काल तू नवीन ओळख स्वीकारलीस, पण एक प्रश्न अजून आहे. पैसा येतो, पण तो टिकतो का? जर आत कुठेतरी अजूनही भीती असेल, काहीतरी होईल आणि सगळं जाईल, तर आजचं ध्यान तुझ्यासाठी आहे. आज आपण पैसा अट्रॅक्ट करणार नाही. आज आपण पैसा सुरक्षित ठेवणार आहोत. डोळे हलकेच बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास आत, हळूहळू बाहेर. तुझं शरीर शांत होतंय, मन हळूहळू स्थिर होतंय. आज आपण मुळं घट्ट रोवणार आहोत. एका गावात दोन झाडं होती. पहिलं खूप उंच होतं, जलद वाढलं होतं, पण त्याची मुळं उथळी होती. वादळ आलं आणि ते कोसळलं. दुसरं झाड कदाचित इतकं उंच नव्हतं, पण त्याची मुळं खोल होती. वादळ आलं, ते हललं, पण कोसळलं मात्र नाही. आता स्वतःकडे बघा. तुमच्या आयुष्यात पैसा आला आहे कधी ना कधी, पण कधी तो गेला? कारण पैसा कमी नव्हता, मुळं कमकुवत होती. मुळं म्हणजे काय? तुझी सुरक्षिततेची भावना, तुझा आत्मविश्वास, तुझा डिझर्विंग बिलीफ. कल्पना करा, तुम्ही एक सुंदर झाड आहात. तुमच्या पायाखाली जमीन आहे, सुरक्षित आणि स्थिर. आता बघा, तुमच्या पायातून मुळं जमिनीत जात आहेत, हळूहळू, खोल, आणखीन खोल. प्रत्येक मूळ म्हणजे एक बिलीफ आहे. मी पैशासाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सुरक्षित आहे. मी वेल्थ हँडल करू शकते. जमीन तुला सपोर्ट करते आहे. विश्व तुला धरून ठेवतंय.
आता त्या जुन्या भीतीकडे बघा. पैसा जाईल, मी गमावेन, मी सांभाळू शकणार नाही. हळूच म्हणा, मला माफ कर, मी भीतीतून निर्णय घेतले. धन्यवाद, तू मला सावध राहायला शिकवलंस. मी तुला प्रेम करते आणि आता मी तुला सोडते. मला माफ कर, मी भीतीतून निर्णय घेतलेत. धन्यवाद, तू मला सावध राहायला शिकवलंस. मी तुला प्रेम करते आणि आता मी तुला सोडते. मला माफ कर, मी भीतीतून निर्णय घेतले. धन्यवाद, तू मला सावध राहायला शिकवलंस. मी तुला प्रेम करते आणि आता मी तुला सोडते. आता दोन्ही पाय जमिनीवर घट्ट ठेवा आणि मनात म्हणा, मी स्थिर आहे, माझं धन स्थिर आहे. मी स्थिर आहे, माझं धन स्थिर आहे. हात मुठीत हलकेच घट्ट करा. हा तुझा स्टॅबिलिटी अँकर आहे. जेव्हा जेव्हा भीती येईल, हा जेस्चर रिपीट करा. 3 महिन्यांनी तुम्ही तुमचं अकाउंट चेक करताय. तुमच्या चेहऱ्यावर भीती नाही, फक्त शांत स्मित आहे, कारण तुम्हाला माहिती आहे, पैसा आत येतो आणि राहतो. तुम्ही खर्च करताय गिल्टशिवाय. तुम्ही इन्व्हेस्ट करताय भीतीशिवाय. तुम्ही रिॲक्ट करत नाही, तुम्ही रिस्पॉन्ड करताय. मनात ठामपणे म्हणा, मी पैसा कमवत नाही, मी वेल्थ निर्माण करते. मी पैसा पकडून ठेवत नाही, तो माझ्याकडे राहायला स्वतःच निवडतो. मी सुरक्षित आहे, माझं धन सुरक्षित आहे. आज काहीतरी मोठं घडलं नाही, पण काहीतरी खोल रुजलंय. तुम्ही उंच वाढाल, पण यावेळी कोसळणार नाही. एक दीर्घ श्वास घ्या.
आणि तयार झाल्यावर डोळे उघडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा. आणि हो, असेच आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.